मका पिकावर आता लष्करी अळीचे साम्राज्य पाहायला मिळतंय. मनमाड चांदवडमधील शेतकरी आता अडचणीत आला आहे. गेल्या काही दिवसांपासून राज्यामध्ये मुसळधार पाऊस होतोय, तर काही ठिकाणी मात्र अद्याप पावसाची रिपरिप ही पाहायला मिळते. त्यामुळे आता याचा परिणाम हा आता शेतपिकांवरती होताना पाहायला मिळतोय. मनमाड चांदवडमधील शेतकरी मात्र यामुळे आता अडचणीत आलेला पाहायला मिळतोय. याचा आढावा घेतलाय मनमाडचे प्रतिनिधी संतोष खताळ यांनी, पाहूयात.
कधी आसमानी तर कधी सुलतानी असे संकट सध्या शेतकऱ्यांवर आल्याची वेळ आली आहे. सध्या आपण एका मकाच्या शेतात उभा असून या ठिकाणी आपण बघू शकता मका चांगली बहरलेली असून मात्र या मकावर आता सध्या लष्करी अळीचा प्रादुर्भाव दिसत आहे आणि ही अळी मका पानाचे जे पानं आहे ही कुरतडून ते त्याचं नुकसान करण्यात ही अळी या करते. तर आपल्याशी काही शेतकरी आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. बाबा, काय सांगाल, मका पिकावर लष्करी अळी पडली?
मका पिकावर लष्करी अळी पडल्यामुळे ते मकाचं पीक पूर्ण धोक्यात गेलेलं आहे. पाऊस पडूनही बी त्याचा फायदा शेतकऱ्याला होणार नाही. याच्यावरती औषधं मारूनही बी ती आळी कंट्रोल होत नाही. <clears throat> त्यामुळे शेतकरी वर्ग हा धोक्यात आलेला आहे. <clears throat> टमाट्यावरती बी आळी नाही आहे, करपा रोग आहे टमाट्यावरती आणि त्या टमाट्या फळावरती काळा टिपका आहे पडलेला.
टमाट्यावर अळी पडली.
त्याच्यामुळे बी महागडे औषधं मारूनही बी तो टपका हे होत नाही. त्याच्यामुळे शेतकरी वर्ग धोक्यात आलेला आहे.
एकंदरीतच हजारो रुपयांची औषधे ही दररोज शेतकऱ्यांवर मारण्याची वेळ आली असून या मकाला पिकाला जवळजवळ दिवसातून 2 ते 3 हात मारण्याची वेळ ही शेतकऱ्यांवर आली आहे. जय महाराष्ट्रासाठी संतोष खताळ, मनमाड.